jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. भगवंतांचे नाम स्मरण आणि जप करा, त्यामध्ये खूप ताकद आहे. सप्ताह हे केवळ मनोरंजनाचे किंवा हसण्याचे साधन नसून सप्ताह हे पुण्य कमवण्याचे आणि भरकटलेल्या लोकांना धार्मिक बनवून अध्यात्म मार्गावर आणण्याचे प्रभावी माध्यम आहे. परमार्थ करा, देवाची भक्ती करा, आयुष्यात कधीच काहीच कमी पडणार नाही. ज्यांच्यावर भगवंताची कृपा होते तो ज्ञानी होतो आणि त्याला सद्बुद्धी प्राप्त होते. हरिसप्ताहासाठी संतांचे पाय धरावे लागतात. संतांच्या दाखवलेल्या मार्गाने आपण जोपर्यंत चालत नाही तोपर्यंत भगवंताची प्राप्ती होत नाही. जो धर्माचे पालन व रक्षण करतो त्याचाच विजय होतो, असे प्रतिपादन बालमटाकळी येथील श्री क्षेत्र संस्थान नारायणदास गडाचे मठाधिपती महंत बालकदास महाराज यांनी केले आहे. शेवगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक या ठिकाणी पैठण येथील संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त पारायण गुरुवर्य कीर्तन केसरी तुळशीराम महाराज काकडे यांच्या शुभ हस्ते तसेच हरिभक्त पारायण भाऊसाहेब महाराज गरड यांच्या मार्गदर्शनाखाली जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज महाउत्सवानिमित्ताने 7 दिवसीय अखंड हरिनाम सप्ताह तसेच ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि हरिकीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. शेवगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक येथील पांडुरंग श्रीधर कोरडे याने गावातील सामाजिक, राजकीय व धार्मिक कार्यक्रमांमध्ये वारंवार हस्तक्षेप करून ग्रामस्थांना ठेवीस धरून त्रास देण्याची भूमिका घेत असल्याने आणि तेथीलच वयोवृद्ध भाऊसाहेब महाराज गरड यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून त्यांच्या कुटुंबियांवर पोलिसात खोटे गुन्हे दाखल केल्याने आणि दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेऊन पांडुरंग कोरडे यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी शेकटे बुद्रुक ग्रामस्थांनी शेवगाव गेवराई राज्यमार्गावर सकाळी 10 वाजता रस्ता रोको आंदोलनाचा पोलीस प्रशासनाला निवेदनाद्वारे इशारा दिला. परंतु पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने आणि त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळे हे रस्ता रोको आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. यावेळी पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले, सहाय्यक पोलीस निरीक्षक Rajendra Sasane, police Naik Ishwar Garje, police head constable Chandrakant Kusare, Prahar दिव्यांग संघटनेच्या महिला जिल्हा अध्यक्ष लक्ष्मीताई देशमुख, जनशक्ती विकास आघाडीचे उपाध्यक्ष हरिभाऊ फाटे, जगन्नाथ महाराज गरड, संदीप महाराज गरड, भोलेनाथ गरड, भीमराव फाटे आदींसह ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शेकटे बुद्रुक गावामध्ये जे रास्ता रोको आंदोलन होणार होतं त्या दृष्टीने आम्ही इथं हजर होतो आणि ग्रामस्थांनी आपसात सामंजस्याने सदरचं आंदोलन मागे घेतलेलं आहे. आम्ही पोलीस प्रशासनातर्फे त्यांना आश्वासन दिलेलं आहे. यापुढे म्हणजे याआधी आम्ही त्यासाठी कटिबद्ध होतो का गावामध्ये काही विघ्न येणार नाही धार्मिक कार्यामध्ये वगैरे, आणि इथून पुढेही काही विघ्न जर आलं तर त्या विघ्न संतोषी लोकांविरुद्ध योग्य ते कायदेशीर कारवाई करण्यासाठी शेवगाव पोलीस स्टेशन, पोलीस प्रशासन आणि मान्य PI Nagare साहेब त्यासाठी सज्ज आहेत.
कोपरगाव नागपूर मुंबई महामार्गावर SJS हॉस्पिटलजवळ मंगळवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास भरधाव स्कॉर्पिओ वाहन क्रमांक MH 12 NZ 0057 कोपरगावच्या दिशेने येत असताना चालकाचे नियंत्रण सुटले आणि गाडी थेट साई जनार्दन हॉटेलजवळील गोदावरी जनरल स्टोअरमध्ये घुसली. या दुर्घटनेत 3 ते 4 जण जखमी झाल्याचे समोर आले आहे. या चालकाने अपघाताआधी एका दुचाकी स्वाराला धडक दिल्याची माहिती मिळाली आहे. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजमध्ये गाडी प्रचंड वेगाने येताना आणि अचानक अनियंत्रित होऊन स्टॉलमध्ये घुसतानाचे दृश्य स्पष्ट दिसत आहे. या अपघातामुळे परिसरात मोठा गोंधळ उडालाय आणि नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक तपासात वाहन चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे, कारण पोलिसांना गाडीमध्ये मद्याच्या बाटल्या आढळून आल्या आहेत. त्यामुळे हा अपघात अविचाराने आणि नशेत वाहन चालविल्यामुळे झाल्याचा अंदाज आहे.
RJS college of फिजिओथेरपीचा स्टुडंट आहे, फायनल इयरचा. मी गावातनं आल्यानंतर इथं थांबलो दुकानावर सामान घेण्यासाठी आणि तिथून एक ती स्कॉर्पिओ गाडी जोरात आली आणि जोरात आल्यानंतर ती एकदम एकदम फास्टमध्ये होते आणि समोरून एक आजोबा होते आणि दोन महिला होत्या त्या गाडीवरती. त्यांना तर उडवलंच त्यांनी, पण इथं आल्यानंतर त्याची कंट्रोलच्या बाहेर गेल्यानंतर गाडी सरळ आली आणि दुकानाला धडकली आणि मी पण दुकानपाशी उभं होतो आणि माझी पण गाडी धडकली आहे.
शिर्डी शहरात एक धक्कादायक घटना समोर आली असून मुलानेच वडिलांची हत्या केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. घरगुती वादातून मुलाने वडिलांना लोखंडी पाईपने जबर मारहाण केली. या मारहाणीत 54 वर्षीय दत्तात्रय शंकर गोंदकर यांचा मृत्यू झालाय. शवविच्छेदन अहवालातून हा मृत्यू मारहाणीमुळे झाल्याचे स्पष्ट झाले. शिर्डी पोलिसांनी स्वतः फिर्यादी होत आरोपी विरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल केलाय. या घटनेत आरोपी मुलगा शुभम गोंदकर याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही घटना 6 मार्च रोजी घडली होती. मात्र तब्बल 5 दिवसानंतर हा प्रकार उघड झाला. सुरुवातीला हा अकस्मात मृत्यू म्हणून सादर करण्याचा प्रयत्न झाला, पण शवविच्छेदन अहवालाने हत्या झाल्याचे स्पष्ट केले. या घटनेने शिर्डी शहर पुन्हा हादरले असून पोलीस अधिक तपास करत आहेत. गेल्या 3 महिन्यांपासून राज्यात सुरू असलेल्या 21व्या पशुगणनेचे काम आता अंतिम टप्प्यात आहे. 31 मार्चपर्यंत ही अंतिम मुदत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात वेगवेगळ्या अडथळ्यांची शर्यत पार करत आतापर्यंत 60% पशुगणना झालेली आहे. उर्वरित अंतिम पुढील 25 दिवसात करावे लागणार आहे. उर्वरित काम पुढील 25 दिवसात करावे लागणार आहे. दरम्यान जिल्ह्यात 934 गावे आणि 163 वॉर्ड अशा 1097 ठिकाणी असणारे सर्व प्रकारची जनावरांची नोंदणी ही पूर्ण झाली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. मासिक 15% परताव्याचे आमिष दाखवून आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 2 संशयित आरोप्यांना अटक केली आहे. नवनाथ सुभाष लांडगे व सचिन सुधाकर शेलार अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. फिर्यादी गोरख सीताराम वाघमारे यांनी सन 2024 ते फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये Classic Bridge Money Solution Private Limited या संस्थेमध्ये गुंतवणूक केली होती. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना मासिक 15% परताव्याचे आमिष दाखवून मोठ्या प्रमाणावर पैसे गुंतवण्यास प्रवृत्त केले. मात्र ठरवल्याप्रमाणे गुंतवणूक केलेली रक्कम व परतावा मिळाला नाही. तसेच शेवगाव येथील शाखाही बंद झाली. अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यात यंदा आतापर्यंत 1 कोटी 10 लाख टन ऊसाचे गाळप झाले आहे. इंडिकॉन डेव्हलपर्स, बारामती ॲग्रो हळगाव आणि स्वामी समर्थ ॲग्रो नेवासा हे 3 कारखाने बंद झाले आहेत. दररोज 53,000 टन ऊस गाळप होत आहे. अहिल्यानगरच्या प्रादेशिक सहसंचालक साखर कार्यालयाच्या अहवालानुसार सध्या 26 साखर कारखान्यांकडून ऊसाचे गाळप सुरू आहे. विभागात 94 लाख क्विंटलपेक्षा अधिक साखरेचे उत्पादन झाले आहे. अहिल्यानगरचा सरासरी साखर उतारा 8.6 तर नाशिकमध्ये 9.62% साखर उतारा आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वाधिक क्रांती शुगरचा 11.43 साखर उतारा असून त्या पाठोपाठ अगस्ती कारखान्याचा साखर उतारा 11.19, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचा साखर उतारा 11.8 आहे.
गेल्या 16 दिवसापासून गोळेगावातले शेतकरी तसेच संपूर्ण हळूपाळीचे ग्रामस्थ हे एक धरणं आंदोलन तलावाच्या भिंतीच्या उंचीकरणासाठी, भिंतीच्या दुरुस्तीसाठी आणि रोजगार हमीतल्या शासकीय अनुदानित विहिरीसाठी आम्ही आंदोलन करतो. तरी त्या आंदोलनाची आत्तापर्यंत आमच्या कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. त्या शासकीय अधिकाऱ्यांनी दखल घ्यायसाठी आम्ही पहिला टप्पा गोळेगावात आंदोलन केलं, दुसरा तलावात आम्ही जल आंदोलन सुरू केलं, तरी आमची दखल घेतली नाही. आज तिसरा 11 तारीख आहे. 11 तारखेला आम्ही शेवगाव गेवराई महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केलं. आज आम्हाला लेखी आश्वासन दिलं आहे की तुमच्या मागण्याचा आम्ही पाठपुरावा करतो.
शेवगाव येथील गोळेगाव येथील ग्रामस्थ गोळेगावसह परिवारातील गावांच्या भविष्यासाठी व परिसरातील पाण्याचा प्रश्न कायमचा सुटण्यासाठी येथील पाझर तलावाची दुरुस्ती करून पाण्याची साठवण क्षमता वाढविण्यासाठी सिमेंटची भिंत बांधावी आणि महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत अनुदानित विहिरी मिळणे, कामी गावचा समावेश सुरक्षित वर्गरीत व्हावा या दोन प्रमुख मागण्यांसाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामस्थ बेमुदत धरणे आंदोलन गेल्या 17 दिवसांपासून करत असून संबंधित अधिकाऱ्यांनी ठोस आश्वासन न दिल्यामुळे गोळेगाव येथील ग्रामस्थांनी शेवगाव गेवराई राज्य महामार्गावरील बोदेगाव येथे मंगळवार दिनांक 11 रोजी सकाळी 2 तास रस्ता रोको आंदोलन केले. दरम्यान जिल्हा परिषद पाटबंधारे विभागाच्या जलसंधारण अधिकाऱ्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनाने मात्र मागे घेण्यात आले, परंतु ग्रामपंचायत कार्यालयासमोर सुरू असलेले बेमुदत धरणे आंदोलन हे सुरूच राहणार असल्याचे यावेळी आंदोलकांनी सांगितले आहे. यावेळी जिल्हा परिषद विभागाचे जिल्हा जलसंधारण अधिकारी शिवम दापकर, सहाय्यक जिल्हा जलसंधारण अधिकारी आकाश परदेशी, उपविभागीय जलसंधारण अधिकारी प्रवीण दहातोंडे, गटविकास अधिकारी अजित कुमार बांगर, शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे आदी प्रशासकीय अधिकाऱ्यांसह सरपंच सौ मुक्ताबाई आंधळे, झाड फाउंडेशनचे संस्थापक आदींसह आंदोलनकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची मते मिळवण्यासाठी आपले सरकार आले तर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी दिली जाईल व सोयाबीनला 6000 रुपये भाव देऊन सोयाबीनचा दाणा न दाणा खरेदी केला जाईल असे आश्वासन देण्यात आले होते. किसान सन्मान योजनेच्या अनुदानात 3000ची वाढ केली जाईल असेही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले होते. दीर्घकालीन उपाय करून दूध व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना किमान रास्त भावाची हमी देण्यासाठी धोरणे घेतली जातील असे आश्वासनही सरकारने वारंवार दिलेले होते. मात्र अर्थसंकल्पांमध्ये याबाबत कोणत्याही प्रकारची घोषणा न झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडली आहे अशी टीका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांनी केली आहे. पाथर्डी तालुक्यातील सातवड येथील सोमनाथ रामराव पाठक या इसमाचा मृतदेह त्यांच्या घराच्या मागील बाजूस असलेल्या संत्र्यांच्या बागेत आढळून आला. त्याच्या शरीरावर असलेल्या जखमांवरून हा घातपातच असावा असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. त्याच्या डोक्याला मार असून पाय मोडून टाकलेले दिसून आलेत, तर पाठीवर तसेच हातावर मारहाण केल्याच्या खुणा होत्या. त्यावरून हा घातपात असावा असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. सोमनाथ पाठक याचे तिसगाव येथे मेडिकल दुकान होते, परंतु काही कारणास्तव ते त्यांनी काही दिवसांपूर्वी बंद केल्याचे समजते. त्यांना एक मुलगा आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन व ठसे तज्ज्ञास पाचारण केले. पोलिसांनी सदर घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनास पाठविला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.